निर्मला घुले प्रतिष्ठान आणि विविध सहयोगी संस्थांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित प्रभाग क्रमांक तेहतीस मध्ये नांदेडगावचे माजी उपसरपंच व भाजप मंडलाध्यक्ष रुपेश घुले पाटील यांनी बेरोजगार युवक युवतींसाठी भव्य नोकरी महोत्सवाचे आयोजन केले. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकारणाला मागे सारत रोजगाराला प्राधान्य देत राबवलेल्या या उपक्रमाचे प्रभागभर मोठे कौतुक होत आहे. या नोकरी महोत्सवाला प्रचंड प्रतिसाद मिळाला. नामांकित एकोणतीस कंपन्यांनी सहभाग नोंदवला असून या महोत्सवात सुमारे सहाशे युवक युवतींनी उपस्थिती नोंदवली, तर तब्बल दीडशे उमेदवारांची तात्काळ निवड करण्यात आली आहे. युवक युवतींमध्ये आनंदाचे वातावरण पसरले असून निवडणुकीच्या राजकारणापेक्षा रोजगार देणारी शैलीच खऱ्या विकासाचा मार्ग असल्याचा सूर नागरिकांतून उमटताना दिसलाय. रुपेश तात्यांनीही माझा प्रभाग माझी जबाबदारी या संकल्पनेतून पुढील काळातही असे रोजगारमूलक उपक्रम सातत्याने राबवण्याचा निर्धार व्यक्त केलाय. या कार्यक्रमामुळे प्रभाग क्रमांक तेहतीस मध्ये रोजगाराचा उजेड पसरत असून शेकडो युवक युवतींच्या भविष्यास नवी दिशा मिळाली आहे. कार्यक्रमाला महिला आघाडी माजी अध्यक्ष रश्मिताई घुले पाटील, शंकर इंगवले, हेमेंद्र जोशी, गिरीश वसेकर, महेश बजाज, राजेश नागपुरे, उमा राय, महिला आघाडी अध्यक्ष मनीषाताई मोरे, किरण हगवणे, स्वप्नील साळवी, अनिल पोकळे, सुजित कारले तसेच कंपन्यांचे अधिकारी अभिषेक, सुनील काकासाहेब भुरे, गंगाधर कुलकर्णी व इतर एच आर अधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमासाठी जितेंद्र धुमाळ, वेदांत घुले पाटील, साहिल घुले पाटील, महेश कांबळे, जितेंद्र किल्लेदार यांनी विशेष परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे आयोजन भाजपचे मंडलाध्यक्ष रुपेश घुले पाटील व महिला आघाडी माजी अध्यक्षा रश्मिताई घुले पाटील यांनी केले.
नांदेडचे कर्मयोगी कर्मयोगी या कारणामुळे कारणाने बोलतो आहे, कारण की मागील मी दहा वर्षापासून रुपेशजी घुले यांच्या संपर्कात आहे. यांच्यासोबत काम करताना मी त्यांच्या ज्या समाजासाठी असलेली भावना, त्यांनी कधी इव्हेंटसारखा कधी कोणता कार्य केलेला नाही. त्यांनी फक्त काम केलं आहे समाजाचा भलं करण्यासाठी, समाजाला पुढे आणण्यासाठी. त्यांनी जाती धर्म याच्या व्यतिरिक्त सगळं काम केलेलं आहे. त्यांनी प्र समाजाच्या अंत्योदयापर्यंत त्यांना वर आणण्यासाठी हे सगळं पूर्ण त्यांचं समाजकार्य सुरू आहे. याचाच आज हा प्रत्यक्ष उदाहरण म्हणजे रोजगार मेळावा. हा रोजगार मेळावा हा युवकांसाठी आहे.
आणि जे असे युवक ज्यांनी कित्येक ठिकाणी प्रयत्न करून सुद्धा त्यांना कंपन्यांनी काही आतापर्यंत संधी दिली नव्हती, अशा युवकांनी आज त्यांना ते नोकरी देण्याचा जे प्रयत्न करत आहे आणि आत्ता नुकतीच त्यांना त्वरित त्यांना वर्क ऑर्डरसुद्धा त्यांना दिली आहे, त्यांना जॉब प्लेसमेंट दिलेला आहे. म्हणजे प्रत्यक्ष इंटरव्ह्यू झाल्यानंतर लगेच त्यांना जॉबसाठी आमंत्रित केलेलं आहे कंपन्यांनी. हाच खूप मोठा सेवा धर्म आहे आणि असंच पाहिजे, कारण की लोकांनी फक्त राजकारणात येऊन काही इव्हेंट करायचे, काही असं बिलकुल वाटप करायचे, वाटप देऊन प्रलोभनं देऊन लोकांनी आपापले हे इव्हेंट लाखो रुपयाचे खर्च केले. त्याच्यापेक्षा या प्र प्रकारे जो आहे समाजकार्य करण्यासाठी त्यांनी जो पाऊल पुढे केलेला आहे, खरंच त्यांचा मनापूर्वक अभिनंदन करतो. आणि इथे येणारे जे आहेत, जॉब मिळवणारे जे आहेत, त्यांच्याही पुढील भविष्यासाठी मी खूप खूप त्यांना शुभ शुभेच्छा देतो.
नोकरी महोत्सव आत्ताच्या पिढीची गरज आहे. सध्याच्या नोकरी उपलब्ध नाही आणि नोकरी कुठं उपलब्ध आहे हे सुद्धा लोकांना समजत नाही. पण एक लाईट हाऊसच्या माध्यमातून एक आमच्यापर्यंत विषय आला. धुमाळ सर असतील, जोशी सर आहेत, बजाज सर आहेत, नागपूर आहेत, उमाराय मॅडम आहेत, त्यांनी कोर्सेसची माहिती इथं ठेवलेली फ्रीमध्ये आणि चांगल्या पद्धतीने नोकरी मिळेल असे. कारण जगात समजून येत नाही की नोकरी कुठं उपलब्ध आहे. माणूस हे असतं की बाबा आपल्याला नोकरी कुठं मिळेल. त्यानिमित्त हे व्यासपीठ आपलं उप उपलब्ध केलं आहे की बाबा ज्याला गरज आहे त्याला नोकरी कशी उपलब्ध करून देता येईल. आणि जे आपल्याला खरंच काय गरज असते त्यावेळची नो माणसाच्या कुटुंबावरती, त्या ह्याच्यातून आपण गेल्यामुळं, त्याचं भान असल्यामुळं आपल्याला एक चांगला संदेश देण्यासाठी आपल्याला काम करावं लागतं. कारण राजकारण येतंय जातंय, पण आपल्याला कायम मनात लोकांच्या राहीन असं काम करायला आवडतं. ही कुटुंबाची जी शिकवण आहे, जो वसा आहे, तो पुढं चालू ठेवण्यासाठी मी काम करतो. मी राजकारण बघता एक समाजसेवक म्हणून लोकांचं काम करायला मला आवडतं. आणि ज्या येणाऱ्या समस्या असेल, कुठलीही वैद्यकीय वैद्यकीय असेल, इतर कुठल्याही समस्या लोकांच्या असल्या तर ते त्यांना त्या टायमाला एक थोडं मिळण्याचं असं की सल्ला असेल, मार्गदर्शन तो कर. आता कोरोना काळासारख्या म वेळेत लोकांचे रोजगार बंद होते, त्यासाठी आम्ही जोशी सर आम्ही असेल, डिपार्टमेंट कोण असेल, महाराष्ट्र सरकार राज्य सरकार असेल, जिल्हा परिषद असेल, पोलीस स्टेशन, ह्यांच्याकडून कंपन्या चालू कसं होऊन सर्वांना रोजगार, कारण त्यावेळेस लोकांची हालत बेकार होती, खाण्यासाठी हे नव्हतं, पैसा नव्हता, तर लोक चालत चालत त्यांच्या गावाला जाण्यासाठी काहींचे मध्येच हे झाले, ॲक्सिडेंट झाले, दगावले. म्हणजे आज तो माणूस गेल्या कुटुंबावरती किती घात होतो ते ते त्याच्याच कुटुंबाला माहिती. त्यावेळेस सुद्धा आम्ही सर्वांनी मिळून ते कंपन्या चालवून त्यांना रोजगार दिलं की त्याचं घर चांगलं राहीन, तो सुखी राहीन यासाठी काम केलं. आताही त्या पद्धतीचं बाबा रोजगार मिळणार पाहिजे प्रत्येकाला, पण माहीत नसतं की बाबा इथं कंपनीत वेकेन्सी आहे, कारण एवढं तर कोणी जाहिरात करू शकत. ह्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचायचा चांगला संदेश मिळाला आणि आपण लोकांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न केला. त्याच्यातून बऱ्याच लोकांनी येऊन त्याच्यात हे केलं. आत्ताच आपण जे आले त्यांचं सिलेक्शन झालं, त्यांना लेटर पण दिलं की बा तुम्ही जॉईन व्हा, तुमचं कागदपत्र द्या आणि तुम्हाला रोजगार मिळून जाईल म्हणून.
आजचा आपण हा रोजगार मेळावा घेतला आहे. आत्ताची त तरुण पिढी आहे, जी मुलं मुली आहेत, त्यांचं शिक्षण वगैरे भरपूर झालेलं आहे, पण त्यांना आता नोकरी अजून लागत नाही कुठं, ते जॉब वगैरे इकडे तिकडे शोधत असतात. तर त्या निमित्ताने आपण आज एक त मेळावा भरवला आहे, रोजगार मेळावा, की त्यांना त्याच्यातून काहीतरी इथून आप मुलांनी सिलेक्ट वगैरे एक दोन मुलं झालेली आहेत की त्यांनी त्यांच्या पायावर स्वतः उभं राहावं वगैरे आणि आपलं रोजगार वगैरे करावं त्यांनी. हेच आमचं पहिल्यापासून हे कामच आहे की समाजसेवा करायचं आणि ते आम्ही लोकांपर्यंत जे काय आहे ते मोदीजींचे ज्या काही योजना वगैरे आहेत त्या आम्ही लोकांपर्यंत पोचवतो आहे वगैरे असं त्या माध्यमातनं आम्ही. आणि हे जे आहे आम समाजकारण हे आमचं बऱ्याच वर्षापासून चालू आहे आणि त्यात आम्ही हा वसा पुढं नेण्याचं काम करत आहोत.
आज आपण इथं निर्मला घुले प्रतिष्ठान आणि G O I N light house कम्युनिटीजतर्फे जो रोजगार मेळावा आयोजित केला आहे, त्यामध्ये एकोणतीस कंपन्या आत्तापर्यंत आपल्याकडे रजिस्टर झालेल्या आहेत. तुम्ही बघत असाल तर प्रत्येक टेबलला त्याचे इंटरव्ह्यू चालू आहेत. काही मुलांचं सिलेक्शन झालं आहे, त्यांना आपण ऑलरेडी ऑफर लेटर दिलेलं आहे. याच्यामध्ये वेगळ्या वेगळ्या कंपन्या I T, manufacturing, sales, banking या क्षेत्रातील सर्व कंपन्या आलेल्या आहेत. आत्तापर्यंत आमच्याकडं दोनशे रजिस्ट्रेशन ऑनलाईन आलेत आणि वॉक इन इंटरव्ह्यूमध्ये आत्तासुद्धा बऱ्यापैकी कॅन्डिडेट बाहेर आहेत.
नमस्कार, मी महिला मोर्चा खडकवासला अध्यक्ष मनीषाताई मोरे. आज निर्मला घुले प्रतिष्ठान नांदेडगाव यांच्यामार्फत मोफत रोजगार मेळावा श्री रुपेश घुले आणि सौ रश्मी घुले यांनी ठेवलेला आहे. आज आपण समाजामध्ये पाहतो की तरुण वर्ग बेरोजगार खूप झालेला आहे आणि ह्या ह्यांनी जे ठेवलेले त्या माध्यमातून आज तरुणांना काही का होईना कुठंतरी रोजगार मिळेल, बँकांमध्ये म्हणा किंवा कुठं I T company कुठंही असेल त्यांना मिळेल. आणि हे लाईफ टाईम आहे, हे क्षणिक नाही आहे. त्यामुळं मी दोघांचाही मनाप्र मनापासून आभार मानते आणि त्यांना पुढील राजकीय आणि ह्याच्यामध्ये शुभेच्छा देते की त्यांची पुढील स्वप्न सर्व पूर्ण होत.
मी नांदेपाटावरून आलो आहे. मला आज खूप म्हणजे असं आनंद होतो आहे की रुपेश दादांमुळे मला चांगली सुवर्ण संधी मिळाली आहे. मला ही माहिती व्हॉट्सअपला मिळाली. त्या ॲक्सिस बँकसाठी सिलेक्शन झालेलं आहे सेल्स म्हणून. तर मला खूप म्हणजे भारी वाटतं, मनापूर्वक असं चांगलं.
कसं वाटते भावना तुम्हाला?
रुपेश दादांमुळे मला चांगली संधी मिळाली एक, म्हणजे पुढे जाण्याची, पुढे वाटचालीसाठी जाण्यासाठी. त्यासाठी मी त्यांचे मनपूर्वक आभार आहे.